काय अधिकची माहिती मिळते? कारण मास्टर माइंड Faheem Khan याला आता बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत, त्याच्या संदर्भातली आणखीन काय माहिती समोर येते?
नक्कीच ज्या पद्धतीने पोलिसांनी या सगळ्या धरपकड करण्यात आली होती त्यामध्ये एकावन्न जणांचा याच्यावर लोकांवर गुन्हा झाला गुन्हा दाखल झाला होता आणि सव्वीस जणांना काल कोर्टात हजर करण्यात आलं होतं. रात्री उशिरापर्यंत खरं तर ही सुनावणी चालली. त्यामध्ये Faheem Khan एक आहे, एकावन्न जणांमध्ये सव्वीस जणांना दाखल झाले होते, तर दहा ते बारा लोक जखमी होते. Faheem Khan ज्या पद्धतीनं मोस्ट मास्टर माइंड असल्याचं बोललं जातं, कारण की एफ आय आरमध्ये जे नोंद झाली आहे त्यामध्ये वारंवार फहीम खानच्या नावाचा उल्लेख करण्यात आला आहे. वारंवार पोलिसांकडून शांततेचं आवाहन करण्यात आल्यानंतर सुद्धा त्याने अशा पद्धतीचं कृत्य केलं असल्याचं त्या एफ आय आरमध्ये नोंद आहे. त्यामुळे फहीम खानची आता जी माहिती मिळते आहे त्याला पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि एकवीस तारीखपर्यंत जो आहे तो पोलीस कोठडीत असणार आहे. त्याच्याकडून पोलीस संपूर्ण घटनाक्रम जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. कशा पद्धतीने हा कट रचला गेला होता, त्याचा स्वतःचा काय त्यामध्ये सहभाग होता, कशा पद्धतीने हे सगळी घडवून आणलेली दंगल होती का, ह्या सगळं जाणून घेण्यासाठी त्या एफ आय आर सध्या पोलीस तपासामध्ये ही माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न पोलीस अधिकारी करतायत.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.